नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला डाळ तांदूळ न वाटता न भिजवता मस्त असा आंबोळीचा नाश्ता बनवून दाखवणार आहे. आणि फक्त घरगुती उपलब्ध तीन साहित्यात मस्त अशी भरपूर जाळी पडलेली आंबोळीचा मऊ स्पंजी नाश्ता प्रत्येकाला खायला भरपूर आवडेल व सोबतच छान अशी उडुपी हॉटेलप्रमाणे अशी लाल चटणी आंबोळी बरोबर नक्कीच खायला आवडेल. सहज फ्रीजमध्ये ठेवले की पाच ते सहा दिवस टिकणार. इडली, dosa, अप्पे, उत्तप्पा किंवा चपाती बरोबर ही चटणी खाऊ शकता. मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्या चॅनलला शानदार मराठी रेसिपीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मंडळी, ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक लहान वाटी पोहे घेतले आहे. जाड किंवा पातळ पोहे कोणतेही चालतील. आणि हो, तुम्ही अशी कोणतीही घरातील वाटी घेऊन पूर्ण माप मोजून घ्या, म्हणजे पूर्ण साहित्याचे माप याच वाटीने मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला योग्य प्रमाण कळेल व अचूक पद्धतीने ही आंबोळी तयार सुद्धा होईल. आणि पूर्ण एक वाटी पोहे नाही घेतलेले आहेत, वाटीचा मापाला थोडेसे कमी पोहे आहेत, म्हणजे समजा ना पावणा वाटी पोहे आहेत. आता या पोहेला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, म्हणजे जो काही एक्स्ट्रा स्टार्च व धूळ मातीचे बारीक बारीक कण निघून जायला पाहिजेत. अशा पद्धतीने मी दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने पोहे धुवून आता ज्या वाटीने मी पोहे घेतले होते त्याच वाटीने बारीक किंवा जाड रवा घ्यायचा आहे. पूर्ण वाटी भरून रवा घेतला तरी चालेल. व आता ज्या वाटीने रवा पोहे मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे, म्हणजे पाच ते सहा चमचे दही घेतलं तरी चालेल. फ्रेश दही घ्या, जास्त आंबट घेऊ नका. आता ज्या वाटीने तिन्ही साहित्याचे माप घेतले होते त्याच वाटीने अगोदर एक वाटी पाणी घेऊ व ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करून घेऊ. पाणी अगोदर एक वाटीत वापरायचे आहे, म्हणजे थोडं थोडं पाणी वापरून अगोदर हे बॅटर तयार करून घ्या. ह्या नाश्त्याला साऊथमध्ये sponge dosa, dosa appam, poha instant dosa, bun dosa, set dosa आणि महाराष्ट्रामध्ये आंबोळी स्पंजी dosa असं म्हटलं जातं. आणि ही स्पंजी जाळीदार आंबोळी बनवायला जास्त साहित्य लागत नाही, फक्त तीन साहित्यातच झटपट तयार होते. नाही डाळ आणि तांदूळ भिजवायची गरज आहे ना तासन तास आंबवायला ठेवायची गरज आहे. मला हे बॅटर तयार करायला एक वाटी पाणी लागलेलं आहे आणि ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी सुरुवातीला अशी घट्ट पाहिजे. तुम्ही कपाने साहित्याचे माप घेतलं असाल तर रवा पोहे समप्रमाणात घ्या व दही अर्धा कप घ्या. आता रवा पोहे असल्यामुळे ह्याला दहा मिनिटं तरी भिजू देऊ, म्हणजे चांगल्या प्रकारे भिजून मस्त सेट होणार. आता इथे गॅस न चालवता फटाफट उडुपी हॉटेल स्टाईल लाल चटणी बनवू. सर्वप्रथम मिक्सरचं लहानसं भांडं घेऊया. आता ह्या भांड्यात मी अर्धा वाटी भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, जवळपास पाच ते सहा चमचे असतील व सोबतच तीन चमचे फुटाणे आहेत, ह्याला डाळवं सुद्धा बोललं जातं. इथे एक मोठ्या आकाराचा बारीक कापलेला टमाटर घ्यायचा आहे, कच्चाच घ्यायचा आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे, थोडेसे कढीपत्ता, थोडंसं तिखटपणासाठी तीन ते चार लाल सुक्या मिरच्या किंवा बेडगी मिरच्याही वापरू शकता. थोडीशी चटणी आंबूस होण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे, म्हणजे चव एकदम भारी येईल. चवीनुसार मीठ व शेवटी चार चमचे पाणी वापरायचे आहे. वाटलंच तर चटणी जास्त घट्ट होत असेल तर मसाले वाटताना आणखीनच पाणी तुम्ही वापरू शकता व एकदम बारीक व घट्ट वाटून घ्या.
चटणी वाटून झालं की एका भांड्यात किंवा मोठ्याशा वाटीत काढून घ्यायचं आहे. आणि मी चटणी वाटताना आणखीन थोडंसं पाणी वापरलं होतं, जास्त घट्ट असल्यामुळे वाटता येत नव्हतं म्हणून थोडंसं पाणी वापरून बारीक वाटून घेतलेलं आहे. आता चटणीची टेस्ट आणखीनच वाढण्यासाठी व चार ते पाच दिवस टिकण्यासाठी इथे चटणीसाठी तडका बनवू. इथे मी अगोदरच तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेऊन कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ह्या तेलामध्ये एक लहान चमचा मिक्स मोहरी जिरे घेऊ, सोबतच थोडेसे कढीपत्ता, दोन ते तीन बेडगी मिरच्या व चवीसाठी पाव चमचा हिंग घालूया. या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या व या चटणीवरून पसरवलं की उडुपी स्टाईल गॅस न जाळता झटपट चटणी सुद्धा तयार झालेली आहे. मोजून फक्त मला चार मिनिटं झालेली आहेत आणि फटाफट चटणी तयार झाली की आणि इथे जवळपास दहा ते पंधरा मिनिटं सुद्धा झालेली आहेत. झाकण काढलं की आपण पाहू शकता रवा व पोहे भिजल्यामुळे मस्त टम्म फुगले आहेत. जितके जास्त तुम्ही या दोन्ही जिन्नसांना सेट होण्यासाठी ठेवणार तितकंच एकदम भारी आंबोळी बनणार. आता या घट्ट बॅटरला एका मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुमचं मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं असेल तर संपूर्ण एकदाच काढून घ्या किंवा दोन भागात ह्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता रवा व पोहे फुगल्यामुळे पाणी जास्त शोषून घेतल्यामुळे इथे जवळपास अर्धी वाटी पाणी लागेलच व ह्या बॅटरला एकदम बारीक स्मूथ वाटून घ्यायचं आहे. जरा सुद्धा रवाळ जाडसर वाटायचं नाही. आणि बॅटर वाटून झालं की एका मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहताना बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना पातळ ना घट्ट. दरवेळी आपण डोस्याचे बॅटर बनवतो ना त्यापेक्षा किंचित पातळ पाहिजे, त्यानुसारच वाटताना पाणी वापरा, जास्त पाणी वापरून पातळ करू नका. आता यामध्ये यावेळी चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि इथे आपण इनो किंवा सोडा नाही वापरायचा आहे. आपण रवा केक बनवण्यासाठी जो बेकिंग पावडर वापरतो फक्त पाव चमचा वापरायचा आहे. आणि अगोदरच थोडंसं पातळ आहे बॅटर तर पाणी वापरू नका, बेकिंग पावडर ॲक्टिव्ह होण्यासाठी असंच एकजीव करा. एक गोष्ट लक्षात ठेवा, एकाच डायरेक्शनमध्ये चमचा चालवत जवळपास दोन ते तीन मिनिटं बॅटर फुगेपर्यंत व हलकं फुल होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लगेच आंबोळी बनवायची असेल तर बेकिंग पावडर व मीठ वापरायचं आहे किंवा दोन ते तीन तासानंतर आंबोळी बनवायची असेल तर मीठ बेकिंग पावडर न टाकता झाकून ठेवा. जेव्हा तुम्हाला बनवायची असेल आंबोळी तेव्हाच बेकिंग पावडर वापरा. आणि मंडळी आपण पाहू शकता बॅटर फेटून एकदम हलकं फुल झालेलं आहे, मस्त फुगलं सुद्धा आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे इतकं लक्षात ठेवा, म्हणजे तुमची आंबोळी एकदम परफेक्ट होणारच. आता ह्यावर जाळी पडायला आणखीन एकदम जबरदस्त ट्रिक आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, मगच तुम्हाला कळेल कशी ह्या आंबोळीवर जाळी पडणार. आता इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, पण तवा चांगला कडकडीत गरम करायचा आहे, मीडियम गरम सुद्धा राहता कामा नये इतकं लक्षात ठेवा. आणि मी जसं पूर्ण बॅटर बनवण्याची पद्धत दाखवलं तसंच बॅटर झालं की तुम्हाला एक थेंब पण तेल वापरायची गरज पडणार नाही. एक पळी बॅटर तव्यावर सोडा व वरतून अजिबात पळीने हलक्या हाताने पसरवायची काहीच गरज नाही. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली की आपोआप गोल आकार येणार, त्याला पळीने पसरवलं की जाळी पडणार नाही किंवा कमी जाळी पडणार, इतकं लक्षात ठेवा. हीच एकदम महत्त्वाची ट्रिक्स आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा नाही, गॅस फास्टच राहू द्या, मगच लवकरात लवकर वरून जाळी पडायला लागते.
तुम्हाला मी झूम करून दाखवत आहे आणि पाहू शकता जसं जसं बॅटर सुकत आहे तसं तसं मस्त जाळी पडत आहे. एकदम झटपट काहीच पसारा न टाकता पोह्याची पांढरी शुभ्र आंबोळी तयार झालेली आहे. आणि पाहताय ना, अशीच हुबेहूब जाळी पडणार मी दाखवल्या पद्धतीने तुम्ही पीठ तयार केलं की. तुम्ही वाटलंच तर दोन्ही बाजूने उलटून ह्या आंबोळीला भाजून घेऊ शकता, पण मला वाटतं काहीच गरज नाही. एका बाजूने भाजून मस्त पूर्णपणे तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने शिल्लक बॅटरचे अगोदर सर्व आंबोळ्या बनवून घेतो. तर मंडळी, ना तासन तास डाळ तांदूळ भिजवायचे ना तासन तास आंबवायचे, जास्त पसारा न टाकता ना इनो ना सोडा, फक्त बेकिंग पावडर चिमूटभर वापरून हलकी फुल झटपट नाश्त्याला आंबोळी तयार झालेली आहे. इतकी स्पंजी आहे, इतकी नरम आहे, लहान मुलं तर नक्की डब्याला घेऊन जाणार. बघा ना काय मस्त आंबोळी तयार झालेली आहे. खालतून पण मस्त रंग आलेला आहे. एका बाजूने भाजली तरी एकदम परफेक्ट आंबोळी तयार झालेली आहे. ना डाळ तांदूळ वाटता न भिजवता झटपट हा आंबोळीचा प्रकार कसा वाटला नक्की कळवा व सोबतच उडुपी स्टाईल लाल चटणी सुद्धा कशी वाटली हे सुद्धा कळवा. तर मंडळी, पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.